महापालिकेला?
होईल ना सर, नक्की होणार. लाडकी खूप यो- अं, लाडकी बहीण योजना ही खूप छान आहे.
हो, नक्कीच होईल, नक्कीच होईल.
नक्कीच होईल.
काय वाटतं तुम्हाला, याचा फायदा होईल का?
कारण आमचा फायदा करायला येते तर आम्ही पण त्यांचा फायदा करणारच ना सर.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना चाळीस हजार रुपये कर्ज उपलब्ध करून देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाचं जालन्यातील महिलांनी केलं स्वागत. महिलांनी मानले राज्य सरकारचे आभार. आज दिनांक बारा मे रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना चाळीस हजार रुपये कर्ज उपलब्ध करून देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाचं जालन्यातील महिलांनी स्वागत केलंय. नुकतंच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना चाळीस हजार रुपये कर्ज उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयाचं जालन्यातील महिलांनी स्वागत करत सरकारचे आभार मानले. राज्य सरकारनं महिलांना कर्ज उपलब्ध करून दिल्यास महिलांना स्वतःचा व्यवसाय उभा करता येणार असून महिलांची आर्थिक उन्नती होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारची लाडकी बहीण योजना चांगली असून आम्ही सरकारच्या निर्णयाचं स्वागत करतो, अशी प्रतिक्रिया जालन्यातील महिलांनी व्यक्त केली आहे.
लाडके बहिणीच्या माध्यमातून आता ब- ब- लाडक्या बहिणीला देखील चाळीस हजार रुपयाची घोषणा केलेली आहे आणि ती चाळीस हजार रुपये देखील अ, ला- लाडक्या बहिणीच्या खात्यातून हे कट होणार आहे. आपल्यासोबत काही जालन्यातील अ, महिला आहेत, आपण त्यांच्याशी अ, थोडं बोलूया. मला सांगा, आता अ, ल- नुसतेच या अजित पवारांनी चाळीस हजाराची घोषणा केलेली आहे उद्योजक बनण्यासाठी, याकडे कसं पाहता?
इथं इथं खूप सरकारचे आणि राजेशभाई टोपेंची ही खूप खूप त्यांचा आम्हाला आभार आणि त्यांचे धन्यवाद करते मी.
आता या लाडकी बहीण तुम्हाला कशी वाटते?
लाडकी खूप यो- अं, लाडकी बहीण योजना ही खूप छान आहे आणि त्यांना आमच्यासाठी एवढं केलं, आम्ही पण त्यांच्यासाठी एवढं करू शकतो की आम्हाला लोन दिलं, आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर पण चाळीस हजाराचा आम्ही व्यवसाय सुरुवात करू शकतो.
अ, मला सांगा, लाडकी बहिणीच्या अंतरात चाळीस हजार रुपये अ, मिळणार आहे, अ, लाडक्या बहिणीला मिळणार आहे, तर याकडे कसं पाहणार तुम्ही?
हो. हो. खूप खूप धन्यवाद सरकारचे, जेणेकरून पंधराशे रुपये महिना येत होता त्याचाही खूप फायदा झाला आणि आता चाळीस हजार एकदम एक एका स्वरूपात मिळणार, त्याचा नक्कीच व्यवसाय वाढवण्यासाठी किंवा रोजगार उपलब्ध होण्यासाठी खूप खूप फायदा होईल. खूप खूप धन्यवाद.
अ, मला सांगा, आता लाडकी बहिणीच्या अंतर्गत अ, गरजू महिला आहे, लाडकी बहिणीला यांना चाळीस हजार रुपये देणार आहे तुम्ही तर नाही त्याच्यात, पण आता हे जे- एकच क- क- कसं पाहणार तुम्ही याकडे?
की चांगला निर्णय राज्य सरकारचा की त्यांनी महिला गरजू महिलांसाठी अं, पहिले पण म- दीड हजार रुपये महिना दिला आणि आताही चाळीस हजाराची योजना केली की त्याचा नक्कीच नक्कीच अं, फायदा होईल महिलांना.
अ, मला सांगा अ, मला सांगा आता लाडक्या बहिणीच्या अंतर्गत चाळीस हजार रुपये मिळणार आहे, त्याच्यानंतर अनेक सरकार अ, नवीन नवीन योजना आणते, याचा फायदा महापालिकेला होईल का, तुम्हाला काय वाटतं नागरिक म्हणून?
महापालिकेला.
महापालिकेला तर फायदा होईल का निवडणुकीला?
हो, नक्कीच होईल, नक्कीच होईल.
नक्कीच होईल.
काय वाटतं तुम्हाला, याचा फायदा होईल का महापालिकेला?
होईल ना सर, नक्की होणार, कारण आमचा फायदा करायला येते तर आम्ही पण त्यांचा फायदा करणारच ना सर.
आमचा फायदा झाला आमचा फायदा झाला तर त्यांचा फायदा.
अ, या होते जालन्यातील महिला, त्यांनी देखील राज्य सरकारचे आभार मानले आणि येणाऱ्या जालना महानगरपालिकेला याचा नक्की फायदा होईल अशा प्रतिक्रिया देखील जालन्यातील नागरिकांनी दिली आहे. जालन्याहून राहुल मोये, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना.